Kalyan Dombivli महानगरपालिकेत मतमोजणीनंतर भाजपच्या पन्नासच्या आसपास जागा तर शिवसेनेच्या पन्नास पार आकडे आल्याने शिवसेना भाजपकडून डोंबिवली मध्यवर्ती शाखेसह डोंबिवलीतील ठिकठिकाणी गुलाल उधळत ढोल ताशा वाजवून नाचत जल्लोष करण्यात आला. या जल्लोषादरम्यान भाजप जिल्हा अध्यक्ष नंदू परब आणि kalyan ग्रामीणचे शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी पत्रकार परिषद घेत जनतेचा कौल दिल्याने आम्ही त्याचे स्वागत करतो आणि kalyan डोंबिवलीवर एक लाख टक्के महापौर महायुतीचाच होणार असा दावा केला. यावेळी पत्रकार परिषदेत बंडखोरी विरोधात नेत्यांनी बोलणं टाळलं असलं तरी जनतेने दिलेला कल आम्हाला मान्य आहे, आम्ही तो मान्य करावा अशी देखील भूमिका या नेत्यांनी मांडली.
नगरपालिकेतल्या सर्व सूचना मतदार मतदारांचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. केंद्रामध्ये महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि या Maharashtra तल्या लागलेल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका याच्यात kalyan डोंबिवली महानगरपालिकेवर मतदारांनी दिलेला कौल आणि हा भरघोस कौल, त्यामुळे महायुतीचं हे परत आलेलं सरकार, मी मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि महायुती अभेद्य आहे, मी पहिल्यापासून म्हणत होतो की अभेद्य आहे, महायुतीचाच महापौर बसणार हे तीर मात्र शंका नाही आणि महापौरच बसणार आणि यात आपण सर्व सुज्ञ मतदारांनी दाखवून दिलेलं आहे.
पण शिवसेना
शिवसेना ही मोठा भाऊ असेल, भारतीय जनता पार्टी छोटा भाऊ असेल, या महायुतीमध्ये काही नाही. Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra चे माजी मुख्यमंत्री आणि Maharashtra तल्या तमाम लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या kalyan लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, हे चौघेजण याच्याबद्दल निर्णय घेणार. तो सर्व आम्हाला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना मान्य असणार आहे आणि त्याच्याबद्दल कुठेही शंका बाळगण्याचे कारण नाही. तुम्ही लक्षात घ्या, एकशे बावीस प्रभागात निवडणुका होत, म्हणजे अ ब क ड आणि शंभरच्या वरती आकडा गेलेला आहे, तो एकशे दहाच्या आसपास. कारण कसं आहे, आपल्याशी बोलताना व्यवस्थित बोललं पाहिजे म्हणून आज शंभरच्या वरती आकडा पार गेलेला आहे. जिल्हाध्यक्षांनी आता सांगितलं की एकशे दहाच्या आसपास आम्ही तुम्हाला अर्ध्या एक तासात सर्व निकाल देणार आहोत. एकशे बावीस पैकी शंभरच्या पुढे गेल्यानंतर अजून अं, मतदार आपल्याला देतील तरी काय? आणि या लोकशाहीने झालेला एकदम विजय आहे, माहिती विश्वास आहे.
त्या काही पंधरा वीस दिवसावर तुम्ही आम्हाला सगळ्या दोघांना महायुतीला जे सहकार्य केलं तर सर्वप्रथम तुमचे आभार मानतो आणि त्यानंतर या kalyan डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो, कारण पुन्हा एकदा या जनतेने आम्हा भाजपा महायुतीच्या सर सगळ्या उमेदवार निवडून दिलं आणि भरघोस मतांनी निवडून दिलं आणि सगळीकडे एकदम भर शंभरच्या वरती उमेदवार हे भाजपा शिवसेना युतीचे आले, त्यामुळे सगळ्यांचे आभार, जनतेचे आभार.
अंदाजे एक एकशे दहाच्या आसपास भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. एक थोड्या अर्धा एक तासामध्ये सगळा फिगर आम्हाला कळेल, जसं तुम्हाला परत कळवू, पण अंदाजे आमचं एकशे दहा पर्यंत आम्ही लोक पोहोचतो.
आपण जर
मी परत हे सांगतो की ती त्या एकोणतीस नंबरच्या पॅनलमध्ये ना ह्या kalyan ग्रामीणचे आमदार मोरे साहेब किंवा मी किंवा चव्हाण साहेब, एकनाथ शिंदे साहेब, खासदार साहेब असं कोणीही वरिष्ठ मंडळी त्या निवडणुकीच्या एकोणतीस प्रभागामध्ये प्रचाराला गेलं नव्हतं. तिथे ती कार्यकर्त्यांनी हट्टाने मागून घेतलेली लढाई ती, ते पॅनल होतं, त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांनी ते लढले, पडले, जिंकले, सर्व त्यांचा सगळ्यांचं सही आहे. त्यामुळे
तुम्ही बोलला होता की आंबा.
एक लाख टक्के युती टिकून राहणार आहे आणि एक लाख टक्के युती राहणार. या युतीमध्ये आम्ही लढलेलो आहोत. एक तो प्रभाग वगळता बाकी सर्व ठिकाणी तुम्ही बघितलं असेल युतीला किती भरघोस मत मत भेटलं आहे, भरघोस प्रमाणे सगळे निवडून आलेले आहेत. बाकी सगळा सुपडा साफ झालेला आहे. त्यामुळे भाजपा शिवसेना महायुतीचाच महापौर बसेल आणि जनतेने जो कौल दिलाय तो आम्हाला मान्य आहे.
Bureau report, Janshakti, Dombivli.